ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुहागर तालुक्यातील एकशे चाळीस बूथमध्ये भाजप पदाधिकारी करणार निवासी प्रवास. संपूर्ण महाराष्ट्रात भाजपाचे गाव चलो अभियान. भारतीय जनता पार्टीकडून सध्या गाव चलो अभियान सुरू आहे. गुहागर तालुक्यातील प्रत्येक बूथवर हे अभियान यशस्वीपणे राबवून केंद्र व राज्य शासनाच्या योजनांचा प्रचार व प्रसार करण्याचा निर्धार भारतीय जनता पार्टी गुहागर तालुका कार्यकारिणी बैठकीत करण्यात आला.
भारतीय जनता पार्टी गुहागर तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे यांच्या अध्यक्षतेखाली शृंगारतळी येथील भारतीय जनता पार्टी कार्यालयात भारतीय जनता पार्टी गुहागर तालुका कार्यकारिणी पदाधिकारी सदस्य, जिल्हा कार्यकारिणी सदस्य, आजी माजी पदाधिकारी बैठक घेण्यात आली. यामध्ये गाव चलो अभियानाअंतर्गत एकशे चाळीस बूथवरचे निवासी प्रवासांचे नियोजन करण्यात आले. प्रवासी कार्यकर्ते हे केंद्र व राज्य शासनाच्या योजनांची माहिती, विविध महत्त्वपूर्ण निर्णय, संघटनात्मक कामकाज आदी विषयाची माहिती देऊन कामकाज करणार आहेत. गुहागर तालुक्याचे नियोजन करण्यासाठी झालेल्या बैठकीत भारतीय जनता पार्टी उत्तर रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण शिगवण, पंचायत राज व ग्रामविकास सेल जिल्हा संयोजक यशवंत बाईत, तालुका सरचिटणीस सचिन ओक, रवींद्र आवेरे, दिनेश बाक्कर, संतोष मावळणकर, दीप्ती असगोलकर, विजय भुवड, अरुण रहाटे, मोबिन ठाकूर, रघुनाथ घाणेकर, मंगेश रांगळे, विजय मिशाळ, श्रद्धा घाडे, कृष्णा गोरिवले, ज्योती परचुरे, वैशाली मावळणकर, भगवान कदम आदींसह पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.